नमस्कार भावांनो, तर आज आपल्यासोबत आहे Hyundai i ten, जी की फर्स्ट I ten होती आपल्या इंडियात आलेली आणि ज्यामध्ये येत होतं वन पॉईंट टू लिटरचं कापा इंजिन, जे की प्रोड्यूस करत होतं seventy nine horsepower at the rate six thousand five five thousand R P M. आणि इथं बघू शकतो आपण, हे आहेत हेडलाईट्स, हे आहेत इंडिकेटर्स आणि फॉग लॅम्प सिस्टीम नाही आहे, कारण हे मॅग्ना मॉडेल आहे, जे की त्यावेळेचं बेस मॉडेल आपण म्हणू शकतो. आणि तुम्ही साईडून जर ही गाडी बघाल तर ही गाडी येते साडेतीन मीटर्सची आणि एकदम चिंटू मिंटू छोटूशी अशी ही गाडी, पण सिटीमध्ये चालवत असताना खूप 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 मजा येते. आणि आपण टायर सेक्शन बघणार आहोत या गाडीचा. तर ह्याचा टायर आहे one fifty five eighty R thirteen, thirteen इंचेसचे छोटेसे ह्याचे जे व्हील्स आहेत. तर आपण येतोय मागच्या बाजूला. तर मागं बघत असताना तुम्ही बघू शकता ह्याचा स्टान्स खूप भारी आहे, गाडीची हाईट पण आहे, टॉल बॉय असं तुम्हाला एक फील मिळतो. आणि तुम्ही बघू शकता इथं I टेनचं बॅचिंग आहे, हंडाईचं बॅचिंग आणि हाच तुमचा नॉब पण बनतो, one point two litre written there, मॅग्नाचं बॅचिंग. आणि हा आहे तुमचा असा अपराईट प्लेस्ड टेल लॅम्प, ज्यामध्ये सगळं हॉलेजन आहे, तुम्ही बघू शकता. यात indicators, reverse light and brake light आणि आफ्टर मार्केट ह्यात इन्स्टॉल केलेले पार्किंग सेन्सर्स. चला तर मग बूट स्पेस बघूया. टू ट्वेंटी सिक्स लिटर्सचा छोटूसा बूट स्पेस तुम्हाला इथं मिळतो विथ पार्शल ट्रे. हे खूप ॲडमायर करण्यासारखं आहे, त्यावेळी पार्शल ट्रे मिळत होता. प्लस इथं तुम्हाला हँडल मिळतो बूट बंद करायला. ह्याचे हायड्रोलिक्स थोडेसे आता जुने असल्यामुळं ते इतकं फ्लुएंटली झालं नाही. पण आता आपण बघूया मागची सीट. तर मागच्या सीटला कुठेही तुम्हाला स्टोरेज मिळत नाही आणि छान असं वुडन ट्रीटमेंट दिलेलं आहे. स्पीकरचे प्लेसमेंट इथे, हे आहे तुमचे पॉवर विंडोज. तर आतमध्ये तुम्ही बघू शकता समोरची सीट परत सिक्स फीट हाईट प्रमाणे ठेवलेली आहे. पाय तुमचे आरामात बसतायत, स्पेस मिळतोय. अंडर थाय सपोर्ट सुद्धा चांगला आहे, इतका भारी असा नाही पण सिटीमध्ये यूज करत असताना छान आहे. आणि डॅशबोर्ड बघा, अतिशय basic, simple, neat and clean मला हे डॅशबोर्ड वाटतंय. आणि इथं तुम्हाला मिळतो एक handle bar to hold, no lights मागच्या साईडला, फक्त समोर लाईट्स आहेत. दोन माणसं आरामात बसतात, तीन माणसं कंजेस्टेडली बसू शकतात आणि मागच्या माणसांना डोकंच नाही असं हंडाईला त्यावेळी वाटत होतं. समोरच्या माणसाचं डोकं हे खांद्यासोबत अटॅच्ड आहे असंही हंडाईला त्यावेळी वाटत होतं. त्यामुळे नो ॲडजस्टेबल हेडरेस्ट, समोरच हेडरेस्ट आहेत, मागं तर हेडरेस्ट नाहीच आहेत. प्रॉपर दोन सीट बेल्ट्स. आणि मागच्या बाजूला गोष्ट आहे की इथं तुम्हाला ए सी वेंट्स मिळत नाहीत, एक फक्त कप होल्डर मिळतो. पण ह्याचं जे सीटचा अँगल ॲडजस्टमेंट आहे तो इथं आहे, त्यामुळं इथूनच तुम्ही हे सीटचा अँगल असा चेंज करू शकता. त्या बाजूचं सुद्धा इकडेच आहे. कसं आहे आता आपण समोरच्या सीटवर पण बघूया.
चला तर समोरच्या सीटवर जाऊया आपण, ड्रायव्हिंग सीट बघूया. तर नॉर्मल तुमचे त्यावेळचे डोर ओपनिंगचे नॉब येतात आणि क्रोम ट्रीटमेंट आहे इथं दिलेली. चारही डोर्सना क्रोम ट्रीटमेंट दिले, हे एक छान फिनिशिंग टच आहे. चारही पॉवर विंडोजचे कंट्रोल्स, समोरचा ऑटोमॅटिक फक्त डाऊन होतो. हे आहेत तुमचे पॉवर विंडोज लॉकचं स्विच आणि बाहेरचे आउटसाईड रिअर व्ह्यू मिरर्सचे हे आहेत कंट्रोल्स. इथं तुम्हाला डमी स्विच मिळतात. हे आहे तुमचा हेडलाईट लेवलर, चावी इथं तुम्हाला लावावी लागते. No keyless entry and all that. त्यावेळी हे आहे तुमचे नीट अँड क्लीन दोन तीन तुमचे पॅडल्स आणि तुम्ही बघू शकता काहीही एक्सपोज्ड असं मला म्हणजे फर्स्ट व्ह्यूमध्ये तर दिसत नाही. हे तुमचं बॉनेट उघड्यात स्विच, इथे तुमचं फ्युजेस आणि तुम्ही बघू शकता मी मगाशी सांगत होतो की हाईट म्हणजे तुमचं जे अँगल आहे सीटचा त्याचं कंट्रोल ह्या बाजूला ह्या गाडीत मिळतं. हे एक मला काहीतरी वेगळं वाटतं या गाडीचं. आणि हे तुमचे सीटचे कंट्रोल. चला तर मग आत बसून बघूया. म्हणजे जे काही हाईट वगैरे आहे गाडीची त्यामुळे इझी वाटतं आत बसणं आणि उतरणं. हे एक मला छान ह्या गाडीचं वाटतं. आणि ह्याचा लाईट्स ऑफ, हेडलाईट्स ऑफ. तर गाडी एकदा आपण स्टार्ट करूया आधी. There it rose to the life. स्टार्टरचा फक्त आवाज आला, नाहीतर गाडी अतिशय सायलंट आहे. तर हा एक छान गोष्ट आहे या गाडीची. चला तर मग आपण इथं येऊया, आधी ए सी ऑन करूया. तर ए सीचे अतिशय नीट अँड क्लीन असे तुमचे हे तीन नॉब, ज्यामध्ये आहे टेम्परेचर, मोड्स आणि स्पीड. हे आहे तुमचं ए सी ऑन आणि ऑफ असलेल्याचं स्विच. ह्याच्यावरचं बॅचिंग I mean ते नाव लिहिलेलं गेलेलं आहे. इथं तुम्हाला छोटंसं स्टोरेज आणि इथं आहे तुमचा एक चार्जिंग सॉकेट, त्याचबरोबर अजून एक चार्जिंग सॉकेट इथं दिलं आहे. त्यावेळी दोन दोन चार्जिंग सॉकेट Hyundai देत होतं. आणि हा गिअरबॉक्स तुम्ही बघाल, गिअरचा जो नॉब आहे तो बघाल, तो ह्याच्यासोबतच कनेक्टेड असा खाली येतोय. आणि हा आहे तुमचा इन टू the reverse gear. आणि हे आहे तुमचे आफ्टर मार्केट बसवलेले पार्किंग सेन्सर्स. आणि ह्याची मजा मी तुम्हाला दाखवतो की ज्यावेळी तुम्ही रिव्हर्स घेताय आणि मागं ऑब्स्टॅकल असतंय, मीटर्समध्ये तुम्हाला सांगते की किती मीटर राहिलेलं आहे ऑब्स्टॅकल. तर हे मला भारी वाटलं की काय काय आलं आजकाल, एक नंबर. आणि हा आहे तुमचा इनबिल्ट, तुम्ही म्हणता इन्फोटेक सिस्टम इनबिल्ट आहे हा मल्टीमीडिया तुमचा. ह्यामध्ये F M, C D player, aux, U S B, aux, U S B ह्या गोष्टी ह्यात मिळत होत्या. तर हे पण मला छान वाटतं. चला तर मग चार स्पीकर्सचा आवाज फक्त आपण बघूया कसा आहे. Here we go.
गाना चला तो, गाना चला तो.
बेस ॲज तुम्हाला काय मिळणार नाही, अतिशय बेसिक असे स्पीकर्स त्यावेळी यायचे, पण ते खास होते. तुम्ही इथं बघू शकता की इथं तीन ह्या लोकांनी फिनिशिंग टच वापरले, जसं की हे वुडन आहे, तुम्हाला वुडन ट्रीटमेंट दिले, हे नॉर्मल डॅशबोर्डचं कलर आहे आणि इथं तुम्हाला क्रोम फिनिशिंगमध्ये ह्या सगळ्या गोष्टी मिळतात. तर हे अतिशय प्रीमियम टच वाटतं, भले ही तुमची ही एंट्री लेवल सेगमेंट गाडी असली तरी. स्टेअरिंग परत नीट अँड क्लीन, काही स्विच वगैरे नाही. हा आहे तुमचा हॉर्न, इथे येतात तुमचे वायपर्सचे कंट्रोल्स. वायपर आपण बघूया, स्प्रे अतिशय छान आणि तुम्ही बघू शकता त्यावेळी फक्त ओढल्यानंतर स्प्रे यायचा आणि वायपर मॅन्युअलीच वापरायला लागायचे. ॲट अ टाईम तुम्हाला दोन ॲक्शन्स करायला लागायचे, हे त्यावेळी होतं. त्यानंतर इकडे तुमचे येतात हेडलाईट कंट्रोल्स, हे indicators, headlight on off आणि परत एकदा नीट अँड क्लीन असा हा तुमचा स्पीडोमीटर क्लस्टर. इथं तुम्हाला मिळत आहे आर पी एम मीटर, हे आहे तुमचं स्पीडोमीटर आणि इकडं आहे तुम्हाला, एक सेकंड दाखवतो मी, इकडं आहे तुमचा हा छोटासा डिजिटल डिस्प्ले त्यावेळी येत असलेला. जर तुम्ही बघाल यात फ्युल पण तुम्हाला डिजिटलमध्ये मिळत आहे. हे आहे तुमचं ओडोमीटर, हे आहे तुमचं ट्रिप ए, हा आहे तुमचा ट्रिप बी. आणि तुम्ही म्हणत असाल इथं रिकाम आहे, इथं काय दिसतंय, तर इथं तुम्हाला गिअर चेंज करायचं गायडन्स मिळतो. तर असं हे एकदम सिम्पल अँड बेसिक आहे. आणि इथं बघाल तर not auto dimming as such, manual dimming, inter inside rear view mirror, हे आहेत तुमचे लाईट्स, लाईट्स आफ्टर मार्केट टाकलेले आहेत जास्ती हे मिळण्यासाठी. आणि तुम्ही बघू शकता एंट्री लेवल सेगमेंटमध्ये तुम्हाला मिरर त्यावेळी मिळत होता. अजून एक छान असं टच तुम्ही म्हणू शकता. खूप साऱ्या गोष्टी त्यावेळी मिळायच्या. आत्ता आजकालच्या ऑटोमोबाईल सेक्टरला काय झालं I just don't know. मध्ये तुम्ही बघू शकता की दोन तुम्हाला बॉटल होल्डर्स मिळतात, त्यासोबत इथं थोडा स्पेस, हँडब्रेक, हँडरेस्ट ॲज तुम्हाला काही इथं मिळत नाही. सिम्पल असं ग्लो बॉक्स आणि डोअरचे जे स्टोरेज आहे त्यात बॉ बॉटल तुमची बसू शकत नाही. बस, nothing much to say and let's go. आपण गाडी चालवायला कशी आहे ते बघूया. चला तर मित्रांनो, ही गाडी चालवायला कशी आपण बघणार आहोत. First safety first, seat belt on. चला into the first gear, A C ऑनच आहे आपला, एक वर करूया फक्त आणि here we go. हो हां, तर हे जे कापा इंजिन आहे वन पॉईंट टू लिटरचं, हे रिफाईंड इंजिन म्हणून खूप पॉप्युलर होतं त्यावेळी, जे की I टेनमध्ये ह्यांनी इंट्रोड्यूस केलं हंडाईने. तर ह्याचे फीचर्स असे होते की एकतर सेवन्टी नाईन horsepower, चांगला तुम्हाला पंची परफॉर्मन्स सिटीमध्ये मिळतो. इझी मतलब इझी टू गो परफॉर्मन्स तुम्हाला मिळून जातो. त्यानंतर याचा सायलेंट इंजिन, इंजिन खूप सायलेंट आहे, हा एक पॉईंट होता. अतिशय रिफाईंड आहे, त्यामुळे ॲव्हरेज तुम्हाला बऱ्यापैकी सिटीमध्ये चौदा पंधरापर्यंत पेट्रोलमध्ये मिळतं. हा ह्या इंजिनचा आणि ह्या गाडीचा प्लस पॉईंट होता. त्यानंतर टॉल बॉय स्टँड तुम्हाला सिटीमध्ये कम्फर्टेबली ट्रॅव्हल करण्यासाठी आत बाहेर उतरणं असेल तर ते सोपं जावं, हा एक ह्याचा सेकंड प्लस पॉईंट होता जो की मला ह्या गाडीचा आवडतो. त्यानंतर तुम्ही बघाल याची लेंथ छोटी आहे खूप, त्यामुळं सिटी ट्रॅफिकमधून मनुवर करणं इझी जातं. ही एक याची परत प्लस पॉईंट आहे. आणि मतलब कम्फर्टेबल आहे गाडी, खूप आतून छान आहे, बसायला खूप कम्फर्टेबल आहे, ड्रायव्हिंग पोझिशन खूप चांगली आहे, तुम्हाला फीचर्स चांगले मिळतात, स्पीकर्स वगैरे, गिअर पोझिशनिंग चांगली आहे. तर एर्गोनॉमिकली खूप छान वाटते मला ही गाडी. आणि सस्पेन्शन पण मला ह्याचे छान वाटले, असे काही इतके खराब नाही आहेत की तुम्हाला बम्प्स आणि हे लागतात. तर पोटोल्स वगैरे, खड्डे वगैरे तुम्ही आरामात डबऱ्यातनं आरामात वगैरे जाऊ शकता. तर हे मला या गाडीचं भारी वाटतं. पण निगेटिव्ह पॉईंट्समध्ये ज्यावेळी आपण येतो आहे, त्यानंतर त्यात येत असताना पहिली तर गोष्ट चौदा पंधराचा ॲव्हरेज हे काही खास नाही आहे. ज्यावेळी तुम्ही मारुतीसोबत कम्पिटिशनला जाता तर तो तुम्हाला काही विनिंग पॉईंट नाही बनवत. त्यानंतर सेकंड थिंग, हंडाई हंडाईमध्ये फीचर्स खूप आहेत, पण जे काय बेल्ट क्वालिटी वगैरे आपण म्हणतो ती मला ह्या गाडीची थोडीशी हे वाटते निगेटिव्ह पॉईंटमध्ये. आणि बाकी असे निगेटिव्ह पॉईंट्स काही नाही वाटत मला या गाडीचे इतके. पण सस्पेन्शन बघा, आता पण आपण खड्ड्यात गेलो मस्तच, इतकं काही फील नाही झालं. आणि हे स्पीड ब्रेकरसुद्धा अतिशय इझी. तर अशी ही आपली दोन हजार अकराची I ten आज आपल्याकडं आहे अवेलेबल. जर कुणाला हवी असेल अशी I ten जी दोन हजार अकरा दहामध्ये आहे, ज्यांना आता गाडी शिकायला लागले तर शिकण्यासाठी एक गाडी हवी आहे तर नक्कीच आम्हाला आपल्याला कॉल करा. आपला व्हॉट्सॲप नंबर इथं तुम्हाला खाली दिसतोय, त्याच्यावरती तुम्ही मेसेज करा, कॉल करा. आणि हा तुमच्याकडे जर I ten असेल तर त्या आय टेनबद्दलसुद्धा आम्हाला सांगा की त्या आय टेनचे तुम्हाला प्लस पॉईंट, निगेटिव्ह पॉईंट काय वाटतात. आणि हां, ह्या आपल्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा केला नसेल तर, आणि ह्या आपल्या ह्या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांकडे शेअर करा ज्यांना ज्यांच्याकडे I ten वगैरे आहे. आणि अशा सेकंड हँड गाड्या आपल्याकडे अवेलेबल असतात तर त्याही तुम्ही म्हणजे त्यासाठीही तुम्ही कॉल करू शकता. आणि बाकी अशा व्हिडिओसाठी स्टेट येऊन अजून नादखुळा गाड्या घेऊन आपण येणारच आहोत. तोपर्यंत राम राम.